नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी घेऊन आलो आहे ब्रेकिंग न्यूज, ताज्या बातम्या, आजच्या महत्त्वाच्या बातम्या, ठळक बातम्या. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ हा सर्व शेतकरी मित्रांसाठी आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या जर बघितलं तर जे बँक खात्यामध्ये पैसे येणार, कशाचे पैसे येणार, त्याचप्रमाणे तूर बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, कापूस बाजारभाव आणि कांदा बाजारभाव बघूयात. सर्वप्रथम बातमी वाशिमवरून आहे. राज्य शासनाच्या महसूल विभागाने नोव्हेंबर व डिसेंबर 2023 या कालावधीतील अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीकरता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास 31 जानेवारीला मान्यता दिलेली आहे. म्हणजे 4-5 दिवसापूर्वी मान्यता दिलेली आहे. त्यानुसार वाशिम जिल्ह्यातील 2,03,856 57 बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी 115 कोटी रुपये जवळपास मंजूर झालेले आहे. तर शेतकरी मित्रांच्या खात्यावर ही रक्कम जे वर्ग होणार आहे पुढच्या काही दिवसामध्ये. एकंदरीत बघितलं तर जे अत्यंत आनंदाची चांगली बातमी शेतकरी मित्रांसाठी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर दुसरी बातमी जी आहे ती सोयाबीन कांदा या संदर्भातील आहे. तर गेल्या काही दिवसापासून कांदा उत्पादक शेतकरी हैराण झाले असून कांदा दरात काहीच बदल होताना दिसत नाही. एकंदरीत बघितलं तर कांद्याचे बाजारभाव सध्या जे आपल्याला 1000 रुपयापर्यंत पाहायला मिळत आहे.